Hello hello hello. आपल्या स्टेजवर आता टॉर्च उडवला आणि बॅटिंग माझ्या वाट्याला आलेली आहे. बोला, सगळ्यांनी हात वर करा. भारत माता की, भारत माता की. महायुतीचा, भारतीय जनता पार्टी शिवसेना आरपीआय युतीचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. आपल्या महायुतीचे उमेदवार माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या प्रचार प्रचाराच्या निमित्ताने आयोजित केलेल्या या सभेच्या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आदरणीय वसंतराव भोईर, आर पी आयचे कोकणचे नेते राहुल शेठ डाळिंबकर, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तानाजीराव चव्हाण, आमचे मार्गदर्शक बंधुजी पाटील, रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस दीपकजी भेरे, कर्जत नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे नेते शरदभाऊ लाड, राजेशजी लाड, भारतीय जनता पार्टीचे कर्जत तालुक्याचे अध्यक्ष राजेशजी भगत, आमचे नेते सुनीलजी गोगटे, कल्पनाताई दास्ताने, अतुलजी बडगुजर, सन्माननीय व्यासपीठ, ह्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा विकासाचा अजेंडा घेऊन चालत असलेलं महाराष्ट्र सरकार, या महाराष्ट्राच्या लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आणि अजितदादा पवार साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून आपले काम करणारे आपल्या विधानसभेचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे, जो केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ आपल्या तळागाळापर्यंत, आपल्या नागरिकांपर्यंत, आपल्या मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपले आदरणीय महेंद्रजी थोरवे साहेब यांनी केलेलं आहे. राजकीय राजकीय भाषण आणि राजकीय सभा म्हटल्या की टीका टिप्पणी ही होत असते, परंतु आम्ही टीका टिप्पणी करण्यापेक्षा विकासाच्या मुद्द्यांना आपण जास्त हात घालतो. या देशामध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचं दोन हजार चौदा साली सरकार आलं. मी इथे बसलेले बंधू आणि भगिनींना सांगू इच्छितो आणि आमच्या विरोधकांनाही सांगू इच्छितो की आपल्या स्वतःच्या छातीवर हात ठेवून एकदा स्वतःच्या मनाला विचारा की ह्या देशामध्ये काही परिवर्तन झालंय की नाही. रस्त्यांचं जाळं असेल, गोर गरीब कष्टकरी शेतकरी बांधवांसाठी आणलेल्या योजना असतील, कोरोना काळामध्ये कोरोना काळाची महामारी ज्या वेळेला आली, जगामध्ये जगातली अवस्था आपण बघितली असेल. पूर्वी आम्हाला एखाद्या आजारावर जर एखादे कुठलं औषध निघालं, एखादं इंजेक्शन निघालं तर कुठला तरी देश तो बनवेल आणि आमच्या भारतामध्ये येईल अशी आम्हाला वाट पाहावी लागायची. पण देशाला एक कणखर नेतृत्व लाभल्यानंतर कसं परिवर्तन होतं, आपण एक नाही एक नाही एक दोन तीन लस आपल्या ह्या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपण तयार केल्या आणि नुसतं आपल्या देशातल्या नागरिकांचं जीवन वाचवण्याचं काम केलं नाही. हा भारत देश जगाचा सुद्धा पोशिंदा झाला. आपल्या देशातल्या नागरिकांचं प्राण वाचवण्याचं काम केलंच,
कार्यतत्पर नेता सदमदार.
परंतु जे जगातले देश होते, गरीब देश होते, त्यांनाही पोचवण्याची लस पोचवण्याचं काम केलं. नुसतं लस पोचवण्याचं काम केलं एवढ्यावरच नाही थांबले. आपल्या इकडचे लोंढ्याचे लोंढे काही आपापल्या गावी जात होते. आमच्या नाक्यावर आमचे रोजगार रोज हातावर कमावणारे लोक काम करत होते, त्यांचा रोजगार थांबला. <clears throat> हातावर कमवणाऱ्या लोकांचं आज जर आम्हाला काम जर भेटलं नाही तर आमचं घरचं घर कसं चालेल, अशा विवंचनेत असणाऱ्या लोकांसाठी, आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांसाठी मला वाटतं ऐंशी कोटी लोकांसाठी फुकट धान्याचं धान्य वाटपाचं सुरू केलं. एक ना असे अनेक योजना सांगता येतील. दोन हजार चौदा नंतर आलेलं सरकार, त्यानंतर आलेली कोरोनाची महामारी, मला सांगा गेले तीन चार वर्ष बंधू, तीन चार वर्ष ऐंशी कोटी जनतेला धान्य आम्ही फुकट देऊ शकतो, म्हणजे हा देश किती सुजलम सुफलम असला पाहिजे. मला सांगा, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार या काँग्रेस आणि काँग्रेसच्या सहकाऱ्यांचं भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारावर चालणारं हे गव्हर्नमेंट. अहो इथे रेशनिंग चालवणाऱ्यांच्या बिल्डिंग बांधल्या, गोरगरिबांना येणारं धान्य भ्रष्टाचाराच्या माध्यमातून ब्लॅकने विकण्याचं काम केलं. परंतु मोदीजींनी आणि ह्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आणि ह्या महायुतीच्या सरकारने आज जर बघितलं तर आपण थंब दिल्याशिवाय आपल्याला काही धान्य भेटत नाही. इतकी पारदर्शकता, इतकी पारदर्शकता इतक्या वर्षामध्ये ह्या लोकांनी का आणली नाही? कारण यांना सत्तेतून भ्रष्टाचार आणि त्याच भ्रष्टाचारातून कमवलेल्या पैशातून परत सत्ता. परंतु आता ज्या पद्धतीने आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आला त्याच्यामुळे आपल्याला कळायला लागलं. आणि एकदाच नाही, दोन हजार चौदाला मोदीजींचं सरकार आल्यानंतर एकोणीसलाही मोदीजींचं आलं आणि आता चोवीसलाही मोदीजींचं आलं. ह्या देशाचा, भारताचा अभिमान जगामध्ये काय उंचीवर नेऊन ठेवला हे मला वाटतं, जर मला वाटतं आता जे युद्ध झालं युक्रेन आणि यांचं युद्ध चालू होतं, आपल्याला बसलेल्यांपैकी आपली जर कुणाची मुलगी किंवा कोणाचा तरी आपला घरातला विद्यार्थी जर तिथे अडकलेला असेल तर त्या कुटुंबाची काय झालेली घालमेल असेल आणि तेच सांगू शकतील की ह्या तिरंग्याची शान मोदीजींनी जगाच्या पटलावर सुद्धा काय करून ठेवलं. आज महाराष्ट्र सरकार आदरणीय दोन हजार एकोणीसला चौदाला ज्या वेळेला देवेंद्रजी फडणवीसांचं सरकार आलं आणि अतिशय चांगल्या प्रकारचं सरकार चालवल्यानंतर ह्या महाराष्ट्रातल्या जनतेने भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला एक चांगलं आणि स्पष्ट बहुमतातलं कौल दिलेला असताना काही लोकांच्या आशा इतक्या पल्लवित झाल्या होत्या, त्यांना मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडायला लागली. आणि भारतीय जनता पार्टी, आर पी I असेल, शिवसेना असेल, या कार्यकर्त्यांच्या बलावर स्पष्ट बहुमतातलं सरकार आलेलं असताना सुद्धा विचारांची प्रतारणा केली आणि आमचा एक मित्र पक्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीला जाऊन भेटला. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला जाऊन भेटलेल्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार यांनी गहाण ठेवले आणि त्यांची विचाराने निवडून आलेले काही आमचे महेंद्र शेठ थोरवेंसारखे काही आमदार यांना काही ते चैन पडत नव्हतं. आमच्या गोव्याचे आमदार भारतीय जनता पार्टीचे संकल्पजी आमोणकर साहेब आमचे प्रभारी या विधानसभेचे व्यासपीठावर येतात, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. स्पष्ट बहुमत दिलेलं असताना कसं असतं की एखादा मालक असतो ना, मालक, त्या मालकाचा त्याच्याकडे कारकून कर कारकुनी करणारा माणूस पण चांगला असेल ना, तर तो आपल्या मालकाला चांगले सल्ले देत असतो. पण जो रोज सकाळी उठला की नऊ वाजता जो भोंगा वाजतो, म्हणजे त्या भोंग्याला लोक कंटाळली आणि त्या भोंग्यानी काकांबरोबर काय साटलोटं केलं आणि मग आम्ही एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री करू म्हणणारे स्वतः मात्र मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसले आणि हिंदुत्वाची कास त्यांनी पूर्णपणे सोडली. परंतु महेंद्र शेठ थोरवेंसारखे काही आमदार होते की त्यांना ते पचनी पडत नव्हतं आणि जो काय अडीच वर्षामध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर असेल, कोणी काय बोललं की त्याच्यावर लगेच केस. आमची एक भगिनी, तिने काहीतरी व्हॉट्सअपवर लिहिलं की काय स्टेटस ठेवलं, ह्या पोलीस स्टेशनमधनं गेली की त्या पोलीस स्टेशनमध्ये केस, त्या पोलीस स्टेशनमध्ये गेली की त्या पोलीस स्टेशनमध्ये केस. अरे म्हणजे इतका अन्याय अत्याचार चालू होता. पालघरला झालेला असेल साधू हत्याकांड, त्याच्यावर मात्र हे सरकार काही बोलायला तयार नव्हतं. आणि महेंद्र शेठ असतील, आदरणीय आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांना ते बघवलं जात नव्हतं.
आणि आता काहीतरी बदल घडवला पाहिजे म्हणून महेंद्र शेठ थोरवेंसारखे चाळीस पन्नास आमदार यांनी एक निर्णय घेतला की नाही, आता माझ्या हिंदू बांधवांवर अन्याय अत्याचाराची खूप अन्याय अत्याचार होतोय, आम्हाला उठाव केला पाहिजे. आणि त्यानंतरचं जे आलेलं सरकार, आधीच्या सरकारने विविध योजना आणल्या आपल्या चौदा साली देवेंद्रजींनी एकत्रित सरकार असताना, ह्या सरकारने स्थगिती देण्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही. कुठल्या विकासाचं धोरण नाही. तो एक पोलीस, काय तो पोलीस, त्याला तो पोलिसाचं नाव काय, त्याला नंतर अटक झाली, वाजे वाजे, तो काय लादे नाही का? अरे तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही लादेन आहात का? त्याला वाजेला म्हणतात लादेन आहात का? तुम्ही जबाबदार व्यक्ती. मग तो लादेन ज्याला वाजेला लादेन आहे म्हणणार का? मग तो का जेलमध्ये गेला? तर खऱ्या अर्थाने बाळासाहेबांची शिवसेना, बघा मी रमेश मुंडे, मला तुम्ही ओळखत असाल, माझ्या नसा नसामध्ये कमळ आहे आणि हिंदुत्व आहे. जितक्या इलेक्शन झाले दीपकजी बेरे स्टेजवर आहेत, सर्व आमचे मान्यवर नेते मंडळी स्टेजवर आहेत. कायमस्वरूपी शिवसेनेला आमदारकी, शिवसेनेला खासदारकी. आम्ही फक्त आलो तर भाषण करायला भेटलं तर केलं, नाही तर नाही केलं. परंतु मतदान आलं का धनुष्यबाणाशिवाय मतदान करायचं नाही, ही आमची धारणा आहे. आम्ही धनुष्यबाणाशिवाय कधी मतदान केलंच नाही. मग आम्ही असं म्हणतो की बाळासाहेब असताना आदरणीय हिंदू हृदय सम्राट, आपण बोललं पाहिजे, आपण सगळ्यांनी बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट त्यांनी सोडलं असेल बोलायचं, आम्हाला कसली भीती नाही. आम्ही बोलतो परत एकदा हातवरती बोला, प्रभू श्री रामचंद्र की, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. त्यांनी सोडलं असेल, आपण नाही सोडलं. मला सांगा, ज्या बाळासाहेबांची धनुष्यबाण निशाणी आणलेली असलेली शिवसेना होती, मग आता धनुष्यबाण कोणाकडे आहे? एकनाथ शिंदे साहेबांकडे, आमच्या महेंद्रशेठ थोरवेंकडे धनुष्यबाण आहे. मग आम्ही आयुष्यभर धनुष्यबाणाला मतदान केलं, ती आमची खरी शिवसेना आहे. ती शिवसेना आमची खरी आहे. आम्ही शिवसेना धनुष्यबाण जिथे जिथे बाळासाहेबांचा धनुष्यबाण तिथेच आम्ही सगळ्यांना मतदान करणार. काही लोकांना आता ही माझ्याकडे खरं म्हणजे बॅटिंगची वेळ आली होती. आता कर्जतचा विकास मला तुम्ही सांगा, पत्रकार मित्र आमचे सगळे बसलेले आहेत, आता काय बॅटिंग करायला दिले, आता नंतर थोडी जागा देतो कोणाला तरी. कर्जतची विकासाच्या दृष्टीने बघितलं बघा, विकास हा विकासच आहे. आता एखाद्याला दिसतच नसेल, आम्ही मोठ्या ब्रिजवरचं जर वातावरण बघितलं ताई, तर अस्तव्यस्त सगळं पार्किंग आणि हे असायचं. आम्ही आता बारा साडेबारा एक वाजता जरी कुठून आलो ना तरी आमच्या माता भगिनी आमच्या लेकरा बाळांना घेऊन त्या पांडुरंगाच्या मूर्तीच्या इथे बसलेले असतात. आमचे ज्येष्ठ नागरिकसुद्धा तिथे बसलेले असतात. तिथून खाली संभाजी महाराजांचा आणि विविध विकास कामं, म्हणजे हे कोणी झाकून ठेवण्याचं कारण नाही. खूप आमदार साहेबांचं आगमन आता झालेलं आहे. तर कर्जतचा विकास हे महायुतीचं सरकार, एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, दुसरे आमचे अजितदादा पवार असतील, यांच्या विकासाचं धोरण घेऊन आदरणीय आपले उमेदवार महेंद्र शेठ थोरवे यांनी जी खास आपल्या कर्जतच्या विकासाचं धोरण धरलेलं आहे, ते विकासाचं धोरण आपण सगळ्यांनी करून एक नंबरचं बटन दाबून धनुष्य बाणाचं बटन दाबून आपण सर्व महेंद्र शेठना विजय करा.
पाहिजे. या कर्जत खालापूरच्या जनतेला महेंद्र शेठच थोरवे आमदार पाहिजे.
महेंद्र शेठ तुम आगे बढ़ो, महेंद्र शेठ तुम आगे बढ़ो, महेंद्र शेठ तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवडणुकीच्या रिंगणामध्ये कोणी पण राहू दे उभा, निवडणुकीच्या रिंगणामध्ये कोणी पण राहू दे उभा, पण यंदाच्या वर्षी आमचाच साहेब गाजविल विधानसभा, पण यंदाच्या वर्षी आमचाच साहेब गाजविल विधानसभा.
हॅलो हॅलो, धन्यवाद. सन्माननीय कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा महायुतीचे उमेदवार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे यांचं या व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. मी सन्माननीय सुरेखाताई शितोळे आणि रेश्माताई म्हात्रे यांना सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा व्यासपीठावर आसनस्थ व्हावं. पुन्हा एकदा महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं उपस्थित असलेले सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक, नागरिक बंधू भगिनींचं मी महायुतीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो पक्षाच्या वतीनं.